बालकलाकार myra vaikul आपल्या सगळ्यांच्या भेटीला आली ते झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे. या मालिकेत तिने परी ही भूमिका साकारली. या मालिकेतील मायराच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक झालं. तर आता मायरा mukkam post devache ghar या नव्या सिनेमातून मुख्य भूमिका साकारत आपल्या भेटीला येणार आहे. तसंच या सिनेमाबद्दलची घोषणा तिने तिच्या सोशल मीडियावर केली आहे. छान अशा पिवळ्या रंगाच्या परकर पोलक्यामध्ये मायरा दिसतीये. याचसोबत तिच्या हातात एक फुगा आहे ज्यावर पत्र लटकवलंय. कॅप्शनमध्ये मायराने लिहिलंय, सर्वात मोठी बातमी आज तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होत आहे की मायराचा मुख्य भूमिकेत असलेला चित्रपट mukkam post devache ghar एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला येत आहे. निरागस मन, छोटं स्वप्न आणि देवासाठी एक पत्र. पण हे देवाचं घर नक्की आहे तरी कुठे? अनेकांनी कमेंट्स करत मायराला नव्या सिनेमासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या सिनेमाचं दिग्दर्शन संकेत माने यांनी केलं असून येत्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा सिनेमा चित्रपटगृहात आपल्या भेटीला येणार आहे. झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत परी ही भूमिका साकारत या चिमुकलीने कलाविश्वात पदार्पण केलं. त्यानंतर ती झळकली ते नीरजा एक नई पहचान या हिंदी मालिकेत. या मालिकेत तिने छोट्या नीरजाची भूमिका साकारली. त्यानंतर मायराचा नाच गं घुमा हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. तर आता या सिनेमानंतर मायरा mukkam post devache ghar या सिनेमात मुख्य भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. तसंच तिला लहान भाऊ झाल्याचं तिने सोशल मीडियावर शेअर केलं. या चिमुकल्याचं नाव वायकुळ फॅमिलीने व्योम असं ठेवलंय. भावाच्या जन्मानंतर मायराने तिच्या नव्या सिनेमाची घोषणा केली आहे. ही चिमुकली तिच्या भावना पत्रातून देवाला सांगते असं या सिनेमाचं कथानक असण्याची शक्यता आहे. नव्या वर्षात पहिल्याच महिन्यात मायराचा सिनेमा येतोय. तुम्ही मायराला mukkam post devache ghar या सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.